सर्वांना जय महाराष्ट्र, जय शिवराय. तर मी आदित्य बोरकर, लेखक तथा युवा व्याख्यातो, आपल्यासमोर आपले विचार मांडू इच्छितो. म्हणजेच समाज हा कोणत्या दिशेने चाललाय. आज आपण म्हणतो की विविध गोष्टींनी आणि विविध पैलूंनी हा आपला महाराष्ट्र सुसज्ज महाराष्ट्र आहे. इथे आमच्यासारखे लेखक लोक यांना खूप चांगलं महत्त्वाचं स्थान दिले जाते. शब्दातही ही शब्द रसिकांना आवडावे, आपण लिहावे रचनात्मक, सारं जगाला कळावे. तसंच आम्ही आमच्या विद्रोही लेखणीतून काही पुस्तकं लिहिलेली आहेत आणि आपल्या विविध समाज माध्यमांच्या च्या सोबत मिळून आपल्याला एक नवीन क्रांती अशी समाजामध्ये घडवून आणायची आहे. ते क्रांती म्हणजेच चळवळी नसून त्या फक्त आणि फक्त वैचारिक वादाच्या क्रांत्या असतील. म्हणजेच आपल्याला फक्त विचारांनी विचारांचे रान पेटवायचे आहे आणि विचारांचे रान जेव्हा पेटून उठतात तेव्हाच कुठे जाऊन आपला समाज हा प्रगतीच्या मार्गाने जातो. म्हणजेच आपली वैचारिक दृष्टी कुठेतरी ढासळलेली आहे. ते वैचारिक दृष्टी आपल्याला सुधरवायला पाहिजे. म्हणजेच आज आपण ज्या मार्गाला चाललो, आपण तो संत तुकाराम महाराज म्हणायचे, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याच्या तिन्ही लोकी झेंडा, पण पुत्र झाला ऐसा गुंडा ज्याचा फक्त सोशल मीडियावर झेंडा. तर त्या सोशल मीडियावर चांगले आणि वाईट या दोन्ही गोष्टी टाकल्या जातात. पण आज आपण काहीतरी नवीन करण्यासाठी म्हणजेच आपण चांगल्याचा मार्ग घेऊ आणि आपले बघणारे जे प्रेक्षक सुद्धा असतात ना, ते सुद्धा म्हणजे चांगलं सोडून वाईटाकडे जातात. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि हेच थांबवण्यासाठी आपण कुठेतरी सज्ज असायला हवं. यासाठी मी आदित्य बोरकर आज आपल्यासमोर समाजातील विविध विषय, विशेष करून डॉक्टर आंबेडकर यांचे विचार, म्हणजे आंबेडकर थॉट, म्हणजे आपण म्हणतो ना की विविध गोष्टी असतात समाजामध्ये जे आंबेडकरांच्या दृष्टिकोनातून बघितल्यास त्या कित्येक तरी महत्त्वाच्या ठरतात, पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. जसं की आमचे एक कवी मित्र म्हणतात, बेखोप लेखणीतून बेदर्द मार द्यावा, शाही मधूनही थोडा विद्रोह पाजरावा, मेंदू युवा पिढीचे इतके सशक्त व्हावे, ग्रंथामधील शिवबा रक्तात विरघळावा, बदलावयास घटना जो भुंकतो हरामी, बहुतेक तो भीमाला वाचायचा असावा, देशात आशिकांचे ऐसे शिबिर व्हावे, घेऊन प्रेयसीला तो चळवळीत यावा, ऐकून घ्या गडे हो इतकेच शब्द माझे, पुढचा सुभाष बाबू तुमच्या मधून यावा, तुमच्या मधून यावा. आज आपल्याला गरज आहे संत महंत आणि विचारवंतांची, नितांत गरज भासलेली आहे. लोक चांगल्याचा नेहमी विरोध करतात आणि वाईटाला नेहमी प्रतिसाद देतात. म्हणजे चांगल्याचं नेहमी विरोध करायचं आणि नंतर जाऊन ते स्वतः अनुसरायचं, हे आपल्या समाजाची पूर्वीपासून रीत चालत आलेली आहे. समाजामध्ये संत महंतांचा छळ केला गेला आणि सर आणि त्यांचा छळ करून आज आपण त्यांच्याच जयंत्या साजऱ्या करतो. आज आपण त्यांनाच महामानव मानतो. सर्वात आधी त्यांना विरोध केला गेला या समाजामध्ये. म्हणजेच जे का रंजले गांजले त्यांसी मने जो आपुले, देव तेथेची जाणावा, साधू तोची ओळखावा. आज आपण जर त्या संत आणि महंतांना जर आपलं मानलं तर आज आपली दिशा ही योग्य दिशा ठरणार आहे. म्हणजे आपण पुरोगामित्वाकडे चाललेलो आहोत असं समजून चालायला काही हरकत नाही. संत तुकडोजी महाराज म्हणतात की या कोवळ्या कळ्या माझी लपले ज्ञानेश्वर रवींद्र शिवाजी, विकटता येतील समाजी. पण आता एक वेगळीच गोष्ट घडलेली आहे, म्हणजे या कोवळ्या कळ्या माझे लपले ज्ञानेश्वर रवींद्र शिवाजी नाही तर लपले शाहरुख खान, सलमान खान, वेगवेगळे म्हणजे वेगवेगळे समाजातील विषय. ते समाजात जेव्हा संकट येईल समाजावर, ते समाजाच्या कामी येणार नाही, तर ते समाजाच्या बाहेर पळ लावून पळ लावून पळून जातील. आज अशी व्यथा आपल्या समाजाची होणार आहे हे आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे आपल्याला करायचं काय, म्हणजे करू गेले काय आणि वरती झालं पाय, असं काहीतरी पाहायला मिळणार आहे या समाजामध्ये. तर हेच कुठेतरी म्हणजे आपण प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने चालून हे कुठेतरी बदलवायचं आहे. म्हणजेच आपल्याला आपल्या युवकांना सोबत सोबत घेऊन कुठेतरी युवकांचं प्रेरणास्त्रोत जसे स्वामी विवेकानंद, डॉक्टर आंबेडकर, विविध महान संत महंत विचारवंत हे त्यांच्या मनात रुजवायचे आहेत आणि आपण विविध विषय रोज रोज हाताळायचे आहेत, कारण ते विषय प्रत्येकांच्या मनात रुजायला हवे, प्रत्येकांच्या घरात पोहोचायला हवे. जेव्हापर्यंत संत महंत विचारवंत प्रत्येकाच्या घरात जात नाही तेव्हापर्यंत आपलं भलं होणे हे शक्य नाही. कारण आज आपल्याला एक पोर्नहबवाली सनी लिओनी माहित आहे, पण आपल्या देशात झालेल्या महान नायिका कोणाला माहित नाही. आज आपल्याला अश्लील व्हिडिओच्या साईट साईट्स माहित आहेत, पण त्याच्यामध्ये विविध विषय ते आपल्याला म्हणजे समाजामधले विविध विषय त्याची आपल्याला जाणीव नाही, आपल्याला जाणीव जागृती नाही, आपल्याला कशाचा ध्यास नाही आणि कशाची आस नाही. म्हणून म्हणतो, आपल्या बेखौफ लेखणीतून कोणी लेखक तयार व्हावा, आपल्या सुस्वरातून कोणी गायक तयार व्हावा आणि आपल्या बुलंद वक्तव्यातून कोणी नायक तयार व्हावा. आणि याच सर्वांची गरज आज आपल्या समाजाला भासत आहे आणि हेच गरज पूर्ण करण्यासाठी आपण आपल्या समोर घेऊन आलेलो आहोत आपले हक्काचे विचार. धन्यवाद.